हजार, मग 2200, मग 1800ला 1500ला देत आहो.
हाँ हाँ हाँ, मालूम है वो.
ए माझा रेकॉर्ड करू नको.
जय हिंद, जय भारत मित्रांनो, मी Siddhesh Jadhav Vlogs परत एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आलो आहे हर्णे बंदरला, जे सगळ्यात मोठं फिश मार्केट आहे, दापोली हर्णे फिश मार्केटला. जाऊया आपण फटाफट. आता बघू शकता तुम्ही तिकडे आपण रिक्षाने उतरलो आणि तिकडनं आपण चालत जातोय. बघा तिकडे आपल्याला जायचं आहे. ऑप्शन चालू आहे का बघूया आपण, आपल्याला बघायला भेटेल काय काय व्हेरायटीमध्ये फिश आहे. फर्स्ट टाइम आपण इकडे आलो आहे हर्णेला. बघूया आपण, जाऊ फास्ट तिकडे आता. तर मित्रांनो, फिशचा वास यायला लागलाय. बघूया आपल्याला कुठले कुठले फिश बघायला भेटतात. फिशचं ऑप्शन बघायची मजाच वेगळी आहे मित्रांनो. बघूया वेगवेगळे फिशचं ऑप्शन आपण बघूया कशा पद्धतीने होतं ते. बैलगाडीवरनं इकडे सगळ्या मित्रांनो पाट्या आणल्या जातात बघा फिशच्या आहे बघा. मित्रांनो बघा, ही आपल्या 2000ची काकांनी दोन घेतलेत बघा.
ते नाही, ते 2000 नाही, 3000.
मग 3000च्या दोन घेतल्या बघा.
पण ते बारके आहेत, हे आहेत ना 3 किलोचे, ते आहेत ना 4 किलोचे.
ते 4 किलोचे आहेत का?
यो इथं आहेत हा.
ते 4 किलो हे नाही बघ, हे 4.5 किलो.
हा हा बघतो मी. थांब मावशी. 4.5.
ही आहे ना 2.5 किलोचे आहेत आणि हे आहे ना ते 2 किलोचे.
हा, 2 किलोचे आहे ती.
हे 3 किलोचे.
अच्छा, हा, त्याचा रेट थोडा हाय असेल, जास्त असेल त्याचा.
अरे बाबू, 3 किलोला 3000 बघितले.
हा हा,
हे ते आता अडीच आणि ते
हा, तर त्यांनी वजनावरच घेतले.
वजनावर घेतले.
वजनावर घेतला.
तू चोखून घेऊ शकतो.
फक्त माल फ्रेश आहे. ते आता पोटाला खाली सडलेला असतो ना,
हा, फ्रेश आहे.
हे
तसं नाही.
बाजूला साहेब.
पापलेटा पण आपल्याशी मोठी मोठी. बाया बाया बाया.
हे बघा मित्र, एकदम फ्रेश आहे सुरमई.
हे बघ.
खापरे भरले पॉपलेट आहे तो. कधी आत्ता आले हो बोटी?
आत्ताच आले 4.
तर मग मला हाणता येईच ना भाऊ.
दोन वेळा येतात सकाळ दिवसातून.
त्याला अजिबात असं कुठं सडलेलं नाही.
हा
हे बघायचं फ्रेश माल. हे तर सडलेलं असतं असं असं नाही.
हा हा,
आता मला कवचलेला माल दिसतो. हा मेन
तुम्ही हे बघता हो.
वाचला राहतो ना नेरूळ रक्त रक्त पक्क घेत नाही.
एकदम फ्रेश आहे बघा मित्रांनो, एकदम.
असं मच्छीचं रक्त निघत नाही.
नाही नाही, 900 रुपये किलोने आहे बघा मित्रांनो. हे 5000ला सुरमई. किती किलोची?
5.5 किलोचे.
5.5 किलोची आहे बघा.
800लाच पडते.
800ला. आणि हे पापलेट
आपले 1200ला 5.
1200. 1200ला पापलेट आहे बघा मित्रांनो. 6 पीस आहेत बघा. 3200ला, 3200ला आहे बघा हे 3 सरंगे. आणि कोलंबी वाटा कसा हा? हा
सगळं 1000ला.
मित्रांनो, 1000 रुपये वाटा आहे बघा कोलंबीचा. आणि या पापलेटचा 2200चा. हे काय वाम आहे काय? टोल आहे, वाम आहे. मित्रांनो, इकडे लिलाव होते बघा. मित्रांनो, 56,000, 56,000ला सगळ्या पाट्या गेल्या आहे बघा. हे बघा मित्रांनो, आता सगळं संध्याकाळ व्हायला आली आहे. हे बघा, कसे कसे आहेत आई?
काय काय प्रॉन्स 600ला,
हा, 600 रुपये. आणि हे सुरमई
2500ला.
एक कापून भेटते, कापून 2500ला सुरमई आहे बघा ही एक. लेने वाले
नाही, ती कमी होणार त्याच्यात पण.
कमी होणार त्याच्यात पण का? त्याच्यात पण कमी होणार मित्रांनो. बघा, 2500ला एक आहे, ताई बोलतायत.
2.5 किलोची आहे बोल, 2.5 किलो.
2.5 किलोची आहे, 2.5 किलोची आहे, याच्यात कमी होणार बोलतायत. ही काय वाम आहे ना?
वाम आहे,
वाम मच्छी आहे मित्रांनो. हे खापरी पापलेट आहे का ते?
खापरी आहे,
हे काय, हे आहे ना इकडे.
खापरी आहे
हे कसं?
पूर्ण.
हा, 1000, 2000. तुम्ही फेमस झाल्यावर मग या लोक येतील ना घ्यायला.
कुठला बाबा तू?
मुंबईचे.
लालबागवरून आला.
तर मित्रांनो, हे खापरी पापलेट बघा. हे किती? 2000 रुपये,
2000, 1500 देणार देणार.
1500ला. मग आता जशी संध्याकाळ जशी स्वस्त होते मच्छी काय मग?
नाही नाही, स्वस्त नाही.
आधी आधी कारण महाग होती सकाळी.
सकाळी घेतलीस तू?
हा, सकाळी नाही, आता संध्याकाळी, सॉरी, 2 तास आधी.
अरे बाबा, आम्हीच सांगतो 2000, मग 2200, मग 1800ला, 1500ला देत आहो.
हा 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 मालूम है हो.
ए मारे माझा रेकॉर्ड करू
<laughs> 100ला 6 बांगडे, 100ला 6 बांगडे आहेत बघा मित्रांनो. आणि हे सुरमई कशी?
ही देव 3500 काय भवानी
3500ला सुरमई आहे बघा मित्रांनो. हे तुमच्याकडे अशा ह्याच्यामध्ये भेटतात ना हे कोलंबी? हे कोलंबी कशी?
600ला सगळी.
600ला. एकदम फ्रेश मच्छी आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा ताईकडे पण आपण, ताई खापरे पापलेट कसे आहे?
बोल किती पाहिजे? दोन.
हे पापलेट कसे?
ते खापरी पापलेट ते 1800ला एक, 1800ला ते किलो आहे.
1800ला. 1800ला.
हां, आणि हे 2500.
आणि हे म्हणजे हे महाग आहेत काय?
हां, महाग पण ते रेटा पण म्हणायचे.
हां हां, ते 1800 रुपये आणि हे 2500 रुपये आहेत बघा मित्रांनो.
बोल काय घेते? बोला बोला, कमी करून देणार बोला.
आणि ते सुरमई छोटी,
1200ला पण.
म्हणजे इकडे जास्त मार्केटमध्ये सुरमई पापलेटच जास्त विकतायत ना, आणि कोलंबी.
जास्ती कोलंबी हे जास्ती खपते इथे, दुसरा कसला भावरा नाही.
हां हां. तर मित्रांनो लोक सगळी टुरिस्ट असतात इकडनं सगळी फिश खरेदी करतात. इकडे राहायची सोय म्हणजे टुरिस्ट सगळे फिश इकडनं खरेदी करून इकडे हे हॉटेल आहे बघा मातोश्री करून, हे एक हॉटेल. आणि हे आता तात्पुरती बंद झालं आहे. तर इकडे हॉटेलमध्ये त्या ताईंना फिश आणून देतात आणि ते सगळं किलोच्या हिशोबाने आपल्याला बनवून देत असतात. हे बघा इकडे हॉटेल्स वगैरे नाही आहेत, जे काय आहेत ते मागे ह्या लोक ह्यांचेच हॉटेल आहेत. ते पण झाली आहे बघा मागे. जाऊन बघूया फटाफट मित्रांनो आपण आतमध्ये. त्यांची अशी सिटिंग आहे बघा बसायला, तर तुम्हाला इकडेच बसायचं तुम्ही इकडे बसू शकता. ते बघा बसून पण तुम्ही इकडे खाऊ शकता. ही ताई आपली आतमध्ये. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्कार. माझा नंदा रगवी आहे.
नंदा रघवी. तर आपल्याकडे ताई आपले टुरिस्ट जे येतात त्यांना आपण काय काय कसे कसे आपण मच्छी हे करून देतो, काय काय हिशोबात?
आम्ही किलोला 300 रुपये सांगतो, 250नी देतो.
250नी
300 रुपयात लोक देत नाही म्हणून आम्ही 250नी देतो बनवतो.
अडीच रस्सा आणि फ्राय.
रस्सा आणि फ्राय आणि सुकी लपलपीत भाजी पण देतो गिरेवी म्हणून टाईप बनवून.
अच्छा, म्हणजे टोटल सुरमई अडीच किलो पाहिजे आपल्याला.
नाही नाही, किलोला 250 रुपये घेतो आम्ही बनवून.
हां, म्हणजे टोटल किलोला 250 रुपये पडते आपल्याला.
250 रुपये देतो बनवून.
त्याच्यामध्ये कुठले कुठले आपल्याकडे काय काय तुम्ही कुठे मसाले वगैरे कुठले यूज करता तुम्ही,
आम्ही घरगुती मसाले वापरतो.
दाखवा जरा आपल्याला. तर असं मित्रांनो बघा यांचं सेटअप आहे सगळं इकडे. तर तुम्ही फिश घेऊन आल तर इकडे तुम्हाला सगळं मावशी बनवून पण देणार. 250 रुपये किलोला, म्हणजे किलो फिश असेल तर तुम्हाला 250 रुपये किलोमध्ये बनवून देणार आहे बघा. तर इकडे टुरिस्ट लोकांनी आणून पण ठेवली आहे फिश. तर ताई बघा, यांना ताई हेल्प करायला ते बघा. तर हे आपल्याला कधीपर्यंत बनवून द्यायचे त्यांना? जाऊ दे जाऊ का.
आता आम्हाला हे म्हणजे हे मासे आहेत ना, एक तासाभरात आम्हाला बनवून द्यायचे.
एक तासाभरात हे बनवून टुरिस्टला द्यायचे. म्हणजे टुरिस्ट घेऊन कुठे जाणार?
ते इथेच खाणार आहेत.
इथेच खाणार आहेत. आणि काही काही लोक घेऊन पण जातात ना,
खाणार आहेत. हो, घेऊन पार्सल पण देतो आम्ही पॅकिंग करून हॉटेलमध्ये, मुरुडला, कर्द्याला, लाडघरला बनवून घेऊन जातात.
हॉटेलमध्ये घेऊन जातात ते. अच्छा, हां हां हां. आणि मित्रांनो, हे सगळे आपले कोकणी कोकणी मसाल्यामध्ये बनतात ना हे?
हो, हे आमची हळदी पावडर आहे, जिरा पावडर, बडीशेप आणि हे राय वगैरे आम्ही ते फोडणीला देतो. आणि गरम मसाला आमचा हा तिखट आहे, हा तिखट मसाला आहे, रश्श्याचा हा मसाला.
हां हां, रश्श्याचा मसाला आहे.
हा,
हां, म्हणजे तुम्ही हे सगळे स्वतःच बनवता का?
हो, स्वतःच बनवतो. आणि हा आमचा फ्रायचा मसाला आहे, फ्रायचा हा रश्श्याचा, दोन दोन वेगवेगळे मसाले आहेत.
फ्रायचा मसाला. मित्रांनो, दोन वेगवेगळ्या टाईपचे मसाले आहेत इकडे बघा. आणि तुम्ही टोटल ग्रेव्ही, फ्राय आणि हे रस्सा तिन्ही बनवता आपण तुम्ही?
हो, रस्सा भाकरी 20 रुपये, चपाती आपली 15 रुपये, राईस 20 रुपये. आणि माशाची बिर्याणी, पापलेट बिर्याणी, हलवा बिर्याणी, अशी प्रॉन्स बिर्याणी, चिकन बिर्याणी.
अच्छा, चिकन बिर्याणी पण भेटते.
म्हणजे मासे ते लोक घेऊन येतात, आम्ही 800 रुपये किलोला देतो बनवून मी.
अच्छा, म्हणजे कोणाला जरा मासे घ्यायचे नाही, डायरेक्ट यायचं इकडे.
हो, तो 1000 रुपये किलोने देतो आम्ही बनवून. मग
1000 रुपये किलोने. अच्छा, आणि तुम्ही स्वतः स्वतः बनवता?
स्वतः बनवते मी. हा.
अच्छा, तर मित्रांनो, हे असं सेटअप आहे यांचं, तुम्ही डायरेक्ट येऊ शकता इकडनं. आपण बघितलं आहे बघा. आणि आपलं तुमचं राहणं पण आहे ना इकडे बाहेर, तिकडे राहायला तुमचं?
हो, आम्ही 3 किलोमीटरवर राहतो पाचपंढरीमध्ये.
हां हां, इकडे टुरिस्ट राहू पण शकतात ना बाहेर?
राम. हो, राहू पण शकतात.
अच्छा, ते राहायचं काय रेट आहे?
राहायचं आम्ही 6 लोक किंवा 5 लोक, त्यांना आम्ही 1500 रुपये रूमचं भाडं देतो.
हां, म्हणजे 6-7 लोक येऊन 1500 रुपये राहू शकतात.
हो हो, 1500.
कुठे? इकडेच आहे, इकडे मागे आहे काय?
नाही, मेन रोडला आहे.
मेन रोडला आहे.
मेन रोडला आमचे नाही आहेत, पण आमच्या यांच्या काकांचेच रूम आहेत.
हां, अच्छा, हां हां हां. तर हे तुम्हाला किती वेळ लागतो बनवायला हे तरी?
हे तरी आता फ्राय करायची झाली तर हे आम्ही अर्ध्या तासाच्या आत देतो बनवून, आणि पूर्ण जेवण आम्ही 1 तासात देतो.
अर्ध्या तासाच्या आत. अच्छा, मग आता ह्याचं तुम्ही काय आता करणार आहे ह्याचा?
10 हा, याचं भाजी बनवणार आणि रस्सा बनवणार कोलंबीचा.
आणि तर ह्याचं बघा, रस्सा आणि भाजी याची बनवणार आहे बघा. आणि ही सगळी फ्राय करणार आहे तुम्ही काय?
हा, ही फ्राय बनवणार.
अच्छा, मला यायचं असेल इकडनं डायरेक्ट तुम्ही ह्या ताई पण ह्यांना हेल्प करतात. हे बघा, ताई तुमचं नाव काय?
माझा प्रतिभा फुले.
तर ह्या पण ताई इकडे असतात. हे बघा, ह्या पण ताई आहेत इकडे. तर ह्या ताई हे मिळून ह्यांना मदत करतात. हे तिघी जणी असे बनवतात इकडे. जे काय असेल ते तुम्हाला फिश वगैरे बनवून देतील व्यवस्थित पद्धतीमध्ये. तर तुम्ही इकडे आलात तर तुम्ही इकडे येऊ शकता ताईकडे.
शाकाहारी जेवण पण आम्ही चांगलं
शाकाहारी जेवण पण ते चांगलं बनवतात तुम्हाला.
ह्याची आम्ही शाकाहारी जेवण पण चांगलं बनवते. मटर पनीर, काजू पनीर, सगळं भाजी आम्ही काजू करी.
अच्छा, म्हणजे तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला तसे पण त्या पण पद्धतीत ते सगळं बनवून देतील. इकडेच आहे, म्हणजे तुम्ही एक 3-4 दिवस आलात तरी इकडे राहू पण शकतात. ह्यांची राहायची पण सोय आहे इकडे. आणि इकडे सगळं तुम्हाला हे बनवून पण देऊ शकतात. हे बघा फिश वगैरे.
तर ह्यांचा नंबर मी तुम्हाला, तर तुमचा नंबर सांगा एकदा आमच्या याला.
8237 16 00 64.
हां हां हां. तर मित्रांनो, मी नंबर पण ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं आहे तर ताई तुम्हाला फोन केला तर डायरेक्ट चालेल ना त्या नंबरवरती?
हो हो, चालेल चालेल.
त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या, म्हणजे तुम्ही रूम पण बुक करू शकता फोनवरती.
क्वालिटी आपली एक नंबर देतो.
अच्छा, हां हां.
नाही आवडला तर आपण एकही पैसा घेत नाही.
अच्छा, आणि हे मार्केट कधी चालू असतं सकाळी?
आपण मार्केट 8, 8:30ला चालू होतो, संध्याकाळी 4:30चा आहे.
संध्याकाळी 4:30 डेली?
हो, डेली. 8 महिने दोन टाईम भरतो बाजार.
2 टाईम, 8 महिने.
8 महिने.
अच्छा, कुठले महिने बंद असतो?
श्रावण महिन्यातलं चालू होते, म्हणजे आता हा मे नाही, जून ते जुलै महिन्यातच बंद असतो.
मे महिन्याच्या 15 तारखेला.
अच्छा, जून ते जुलै महिन्यात.
जून ते जुलै महिन्यात.
मित्रांनो बघा, एकदम व्यवस्थित तुम्हाला इकडे सगळ्या गोष्टी करून भेटेल. कोणाला जर काय कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही या नंबरवर ताईने दिला ते कॉन्टॅक्ट करू शकता. इकडे येऊन तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता ताईकडे, तुम्ही व्यवस्थित बनवून देऊ शकता ताई.
हो, बनवून देणार आपण व्यवस्थित.
तर मित्रांनो हे बघा, हे कार्ड आहे, तुम्हाला हे कार्ड पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो मी. आणि आपल्या ताईसोबत हे काका पण आता आले आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तुमच्या काका रूम पण इकडे मागे आहेत, तर आपण रूम कशा अवेलेबल करून देणार यांना?
हा, रूम पण आहेत. रूम आम्ही पब्लिक म्हणजे पब्लिक आल्यानंतर आम्ही तिथे दाखवायला जातो.
हां,
पसंत पडला तर घ्या, नाही तर दुसरी रूम बघा, असं आपलं डायरेक्ट हे असतं.
अच्छा, म्हणजे काय रेट काय आहे?
आता आपण 4-5 माणसांना आपण 1000 रुपयेमध्ये ठेवतो.
4-5 माणसांना 1000 रुपयापर्यंत.
हां, सीझनमध्ये जास्त थोडेसे घेतो, 200.
AC non AC दोन्ही अवेलेबल?
AC आपण सीझनमध्ये 1800 रुपये घेतो, नॉन AC 1500 रुपये घेतो.
हां, अच्छा, नॉन AC.
हां.
तर मित्रांनो हे बघा, हे दोघं ताई आणि काका असे इकडे म्हणजे टोटल मेहनत करत असतात. तर यांना तुम्ही आलात जरी इकडे बघा तरी सपोर्ट करा. इकडे येऊन फिश वगैरे असेल तर द्या, व्यवस्थित मच्छी बनवून देतील. मित्रांनो ह्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ह्यांचा अगोदर तुम्हाला नंबर आपण सांगूया. तुमचा नंबर काका सांगा एक मिनटं.
8888331377.
यांचा नंबर नोट करा, डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. आणि ह्यांच्याकडे रूम पण राहायला आहेत मागे, तुम्ही येऊ शकता डायरेक्ट इकडनं फिश घेऊन. आणि हे व्हेज थाळी पण आपल्याकडे भेटते. व्हेज थाळीमध्ये काय आपण बोललात?
व्हेज एक स्पेशल थाली आहे, त्याच्यातमध्ये आपण काजू मसाला, काजू म्हणजे पनीर, पनीरची भाजी वगैरे असे असे मिक्स भाजी येतो, श्रीखंड, 2 चपाती, राईस, असा आपण जे एक थाली असते ती 250 रुपयेमध्ये येते.
हां, अच्छा अच्छा,
आणि आपली घरगुती थाली एक ड्राय भाजी येते, एक अख्खा मसूर एक ड्राय येते आणि वरण, 2 चपाती, श्रीखंड, अशी 150 रुपयेमध्ये थाली येते.
हां, म्हणजे दोन प्रकारची थाळी आहे.
हां.
ज्यांना व्हेज असेल तर त्यांचं पण कोंडी होणार नाही इकडे जरी तुम्ही आलात तरी.
होय.
आणि ज्यांना फिश घ्यायचे त्यांनी ते डायरेक्ट तुम्ही इकडनं फिश घेऊन यांना देऊ शकता येऊन बनवून.
आणि आपण हे उत्तम प्रकारे सोलकढी पण बनवतो आपण.
अच्छा, सोलकडी पण भेटते तुमच्याकडे.
हां, सोलकढी पण, उकडीचे मोदक.
आणि यांच्याकडे तुम्ही ऑर्डर जरी यांच्या फोन नंबरवर फोन केला तर मोदक पण हे बनवून देतात.
हां, उकडीचे मोदकही देतो.
म्हणजे जर तुम्हाला कोणी फोन करून आले इकडे तर तुम्ही ते रेडी ठेवू शकता बनवून.
होय होय होय.
मग तुम्हाला ह्यांना त्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन केला तर तुम्हाला मोदक वगैरेपासून सगळं हे रेडी ठेवतील, जे काय हवं ते. दापोलीला हे बघा, बीचला लागूनच आहे, तुम्हाला दाखवलं मी. तुमचं नाव का कसं?
माझं नाव गणेश चंद्रकांत रघुवीर.
हां, आणि ताई तुमचं?
माझा नंदा गणेश रघुवीर.
तर असे दोघं जण आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. काही जर तुम्हाला अडचण असेल, तुम्ही येताय इकडे, काही तुम्हाला सॉल्युशन हवं असेल यांना फोन करा, हे तुम्हाला मार्गदर्शन करतील ज्याही गोष्टीमध्ये तुम्हाला हवं असेल त्या. वाजलेत 6:30 वाजलेत, काकांना पण जायचं आहे, बाहेर जायचं आहे कामानिमित्त, ताईला पण जायचं आहे मच्छी बनवायला. तर ताई आम्ही येऊ नंतर पुन्हा मच्छी खायला मुंबईवरून.
ओके, या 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 या. हो, या
चला ताई, चला ताई, हां हां चला ताई, हां हां
या कधी नेक्स्ट टाइम आलात की जेवायला या.
या, आला की या.
हां हां हां
नंतर काहीतरी व्हिडिओ पाहिजे.
नक्की नक्की, हां हां.
नक्की नक्की.
अशा टाईपचं मित्रांनो हे बघा, हे हॉटेल आहे मातोश्री करून. हे काका पण चालले आता, तर तुम्ही येऊ शकता इकडे. आता संध्याकाळी बघा मित्रांनो, एकदम काय भारी वाटतं इकडे बीचवरती. बीच बघा मित्रांनो, काय भारी वाटतोय संध्याकाळचा. इकडे तुम्हाला बाहेर घेऊन जायचे मच्छी लांब लांब, तर इकडनं तुम्ही हे पण घेऊन जाऊ शकता यांच्याकडनं. मुंबईला वगैरे घेऊन जायचे, 2 दिवस राहतात ह्याच्यामध्ये. हे बघा सनसेट होतोय बघा मित्रांनो. आम्हाला पण जायचंय दापोलीला, कारण त्यांना खूप वेळ होणार होता आणि आम्हाला दापोलीला जायचं आहे. आमचे मित्र येणार आहेत म्हणून आम्हाला वेळ नाही आहे. त्यांना 1-2 तास जाणार आहे अजून मच्छी बनवायचं. मच्छी आपण खाऊनच गेलो असतो, ते मच्छी बनवून आपल्याला व्हिडिओ पाठवून देतील मित्रांनो, जी काय असेल ती. तोपर्यंत आपण थोडा अजून मार्केट एक्सप्लोर करूया मित्रांनो. बघा आम्ही हे घेतले बनवायला, आपण देणार आहे त्या मावशीकडे. हे बघा,
हाय तो चराक बघते, त्याचा कलर जायचो. ते 3500 ला आहेत. नको तुकडे करा दादा, अक्का नको.
हे दोघांसाठी खूप आहे मित्रांनो. हे बघा
मसाला मस्त छान लागतो. दोन नाही, दोघा वेगळा आणि व्यवस्थित करेल ती तुकडे 2-3.
टोटल हे 100 रुपयाला आणि हे 300 असे घेतले आम्ही.
मसाला छान लागते.
बघा
पापलेट
पापलेट नाही अरे, हलवा आहे, हलवा आहे हो.
अपने इधर कितना मालूम? 1000 रुपये ना, एक पीस 1000 रुपये है अपने इधर.
हां
6 पीस कितना 1000 है.
पॅकिंग सगळं असते, तुम्ही इथं मच्छी घ्या.
असं में इतना रेट बेचते हैं.
नाही असं का पण,
असं कापू,
हां
इथेच जवळ आहे, तुम्हाला इथेच मिळेल. 10 मिनिटातला गेल्यावर
थोडं बारीक कापा. हां थोडं थोडं
बघा.
बस.
लाइटिंग वाहून चाल.
मित्रांनो, आपण हे बघा, हे कोलंबी आणि हे हे घेतलेत, चांगलं बनवायला द्यायची.
हो, ती साफ करून वेगळी घ्या.
ले रे पकड. पैसे दिले हा ताई, ताईला. आपला मित्र जो येणार होता तो आता आला इकडे, म्हणून आम्ही फास्ट फास्टमध्ये सगळी मच्छी घेतली. तू भेट भेट जा. हे बघा, हे सगळं ऑर्डर असते अशी. हे सगळी मॅरिनेट वगैरे केली आहे. इकडे ही ताई पण इकडे काम करते बघा.